चांदूर बाजारसह तालुक्यातील विविध मंदिरांमध्ये श्रीराम भक्तांच्या वतीने भजन, दीपोत्सव, महाप्रसाद व रामयज्ञाचे आयोजन करण्यात आले. शिरसगाव बंड चौकात अयोध्यात होत असलेल्या श्रीराम प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर गजानन महाराज चौक लोकार्पण पूजन करून फराळ वाटप करण्यात आले. शहरासह तालुक्यातील विविध मंदिरांमध्ये साफसफाई, लायटिंगची व्यवस्था करण्यात आली असून भाविक भक्तांमध्ये मोठा उत्साह दिसत आहे.
चांदुर_बाजार तालुक्यात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. त्या पार्श्वभूमीवर चांदूर बाजारसह तालुक्यातील विविध मंदिरांमध्ये श्रीराम भक्तांच्या वतीने भजन व दीपोत्सव, महाप्रसाद व राम यज्ञाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये शिरसगाव बंड चौकात अयोध्येत होत असलेल्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा पार्श्वभूमीवर गजानन महाराज चौक लोकार्पण पूजन करून फराळ वाटप करण्यात आले. शहरासह तालुक्यात विविध मंदिरांमध्ये साफसफाई, लाइटिंगची व्यवस्था करण्यात आली असून भाविक भक्तांमध्ये मोठा उत्साह दिसत आहे. तसेच रामभक्त भाजप व राष्ट्रीय स्वयंसेवकावतीने अक्षता घरोघरी वाटप करण्याची मोहीमही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याच अनुषंगाने 22 जानेवारी रोजी चांदुर बाजार तालुक्यातील रसिकपूर या जागृत हनुमान मंदिरात श्रीराम हनुमान भक्तांनी 1100 किलो बुंदी लाडूचे घरोघरी थेट वितरण करण्याचे आयोजन केले असून त्यासाठी बुंदी तयार करण्याचे कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. यासह रसिकपूर हनुमान मंदिरात सलग 5 दिवस सफाई अभियान, 22 जानेवारीला सकाळी सुंदरकांड, अयोध्येतील श्रीराम प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे सकाळपासून थेट प्रक्षेपण, दिवसभर राम नाम संकीर्तन आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याशिवाय शहरासह तालुक्यातील सर्व मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून मंदिरावर आकर्षक रोषणाई करण्याच्या कामालाही वेग आला आहे. शहरातील श्रीराम मंदिरातून 21 जानेवारी रोजी श्रीरामाचा जप करीत नगर प्रदक्षिणा आयोजित केली असून यात रामभक्तांनी बहुसंख्येने सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
आज पूर्ण हिंदू समाजासाठी हा ऐतिहासिक दिवस 22 जानेवारी. गेल्या 495 वर्षापासून ज्या मंदिराची उत्सुकता पूर्ण हिंदू समाजाला होती, ते मंदिर प्रभू श्रीरामचंद्र, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्र यांचं मंदिर आज अयोध्येला भव्य अशा स्वरूपात झालेलं आहे. आणि आजच्या दिवशी प्रभू श्रीरामचंद्र त्या मंदिरात विराजमान होणार आहे. आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते आज प्रभू श्रीरामचंद्र आपल्या स्थानावर विराजमान होणार आहे. तसेच पूर्ण देशभरात, जगभरात आज प्रभू श्रीरामचंद्राच्या प्रतिष्ठापनेमुळं पूर्ण देशभरात जगभरात आज उत्साहाचं वातावरण आहे. त्याच उत्साहाच्या दिवशी आज चांदूर बाजार येथील टोम्पेनगर म्हणजे टोम्पे कॉलेजच्या बाजूचा जो परिसर आहे त्या परिसराला आज चौकाला, त्या चौकाला संत गजानन महाराज माऊली चौक म्हणून असा आज त्या माऊली चौकाचं फलकाचं अनावरण झालं आहे. आज या ऐतिहासिक दिवशी माऊली चौक या फलकाचं अनावरण इथे झालं आहे. आजपासून या चौकाला माऊली चौक म्हणून असं नाव या परिसरातील तमाम सर्व नागरिकांनी दिलं आहे. म्हणून या ऐतिहासिक दिवशी या चौकाची प्रतिष्ठापना इथं झाली आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला या कार्यक्रमाला इथे उपस्थित बोलावण्यात आलं, आमंत्रित केलं. त्या आयोजकाचं मी इथे आभार मानतो.
अशातच शहरातील किटुकले दूध डेअरी संचालकांनी 22 जानेवारी रोजी अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेच्या वेळेत मोफत दूध वाटप करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. एकंदरीत शहरासह ग्रामीण भागातही श्रीराम प्राणप्रतिष्ठेविषयी उत्सुकता पाहावयास मिळत आहे.